काही वेळ घेत नाही. डायरेक्ट शिंदे सरांनी माझ्यासाठी काय केलं आणि उद्या तुमच्यासाठी काय करणार आहे त्याच्यावरच बोलतो. की मित्रांनो, गुरु दोन प्रकारचे असतात. की मी जेव्हा माझ्या वडिलांना कळालं, मी 5 वर्षाचा होतो की याला ऐकायला येत नाही, हा बोलू शकणार नाही, त्यावेळेस मी शाळेत ॲडमिशन घ्यायला माझ्या वडिलाबरोबर गेलो. त्यावेळेस तिथल्या शिक्षकांना सांगितलं की नॉर्मल व्यक्तीला नोकऱ्या नाही का, हा बहिऱ्या मुलाला तुम्ही का बरं घेऊन आलात, हा कुठं शिकणार आहे आणि हे बाकीचे पोरं त्याला टिंगलटवाणी करतात, तुम्ही याला घरी घेऊन जा. तर त्या शिक्षकानं मला हाकलून लावलं. मग माझ्या वडिलांनी त्यांच्या पाया पडले, मला माझ्या मुलाला नोकरी नाही लावायची, माझ्या मुलाला फक्त माणूस बनवायचे, त्याला शिकू द्या. आणि वडिलांच्या स्वप्नासाठी मी शिकलो. पण ज्यावेळेस त्या कॉलेजमध्ये मी 2022ला MA एज्युकेशनला ॲडमिशन घेतलं, त्यावेळेस माझ्यावरती आलेले प्रसंग असे होते की मी जगतो का वाचतो की मरतो याचा मला स्वतःलाच विश्वास नव्हता. परंतु गुरुजन म्हणतात ना की लफड्यापासून ते कपड्यापर्यंत मार्गदर्शन करणारा जर चांगला व्यक्ती असेल तर आयुष्यामध्ये माणूस नक्की यशस्वी होतो. मित्रांनो, विनम्रता भाग सोडला तर माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सरांनी मला मदत केलेली आहे. शिक्षण तर सगळेच घेतात, शिक्षण तर सगळ्यांचंच होणार असतं. तुम्ही MA एज्युकेशनला ॲडमिशन घेतलं, तुम्ही सहज पास होऊन जाणार आहात. परंतु व्यक्ती म्हणून तुम्ही प्रशासनामध्ये, समाजामध्ये काय करू शकता ते मी शिंदे सरांकडून शिकलेलो आहे. मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटतो की मी जे आज अधिकारी झालेलो आहे, मी जे आज पुढचं अनेक पुस्तक मिळवणार आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये मी नक्कीच कुठंतरी मोठा होणार आहे याची मला गॅरंटी आहे, ते फक्त शिंदे सरांमुळे. कुठले पुस्तकं वाचायची गरज नाही. शिंदे सरांच्या सानिध्यामध्ये त्यांच्यासोबत आपण जर सतत राहिलो तर नक्कीच मोठं होऊ शकतो. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.